या महाराष्ट्रामध्ये नामर्द सरकार काम करत आहे. या महाराष्ट्राची व्यवस्था अगदी डबघाईला आली आहे. या महाराष्ट्रामध्ये कायद्याचं राज्य राहिलं नाही. डोंगराळे गावातल्या चिमुकलीवरती अत्याचार करून तिचा निगरून खून झाला, पण ती तिला न्याय भेटण्यासाठी सामान्य माणसाला रस्त्यावर उतरावं लागतंय. त्या लेकराच्या बापाला न्याय मागण्यासाठी सरकारच्या दारात जावं लागतंय. याच्यापेक्षा मोठी काय शोकांतिका असू शकते? डोंगराळे गावामध्ये आल्यानंतर परिस्थिती बघितली, लक्षात आलं, इथं माणसांच्या बोलण्यामधून आलं, कालच्या मोर्चामध्ये इथला डीवायएसपी कोण आहे, त्या बाविस्कर, त्यांनी आंदोलकांना बाजूला घेऊन आठ दिवसानंतर तुझ्याकडे बघतो, तू जामीन घेऊन सुद्धा बाहेर निघणार नाही अशी वक्तव्य केली. आरोपी पोलीस कस्टडीमध्ये असताना पण त्याला न्यायालयीन कोठडीत पाठवण्याचा प्रयत्न झाला. मग हे वाचवतंय कोण? सरकारमध्ये तुम्हीच आहेत. काल मंत्री महोदय म्हटले की असं असं होतंय. मग मंत्री महोदय, माझा तुम्हाला एक प्रश्न आहे की नेमकं तुम्ही तुम्ही आदेश द्या ना, तुम्ही विरोधामध्ये थोडीच आहेत, तुम्ही तर सत्तेमध्ये आहात ना. हा कोण बाविस्कर पोलीस आहे याचं तात्काळ निलंबन करून बडतर्फ करा सेवेमधून आणि त्या जागी सक्षम अधिकारी तपासासाठी पाठवा. या केसमध्ये उज्ज्वल निकम साहेबांची वकील म्हणून नियुक्ती करा. आणि हे सगळं करण्याच्या ऐवजी त्या आरोपीला, त्या नराधमाला, त्या बापाच्या डोळ्यातले अश्रू बघून चौकामध्ये फासावर लटकवा. तेव्हाच या महाराष्ट्रामध्ये परत एकदा कायद्याचं राज्य प्रस्थापित होईल आणि कोणी लेकीबाळीवरती हात टाकायचा प्रयत्न करणार नाही. अरे धिक्कार आहे, शासनाचा धिक्कार आहे, इथल्या नामर्द व्यवस्थेचा धिक्कार आहे. तुम्हाला जर सामान्य माणसाला न्याय देता येत नसेल तर तुमचं राजकारण चुलीत घाला. तुम्हाला माझा इशारा आहे, पुढच्या सत्तावीस तारखेपर्यंत जर आम्हाला न्याय नाही भेटला तर अठ्ठावीस तारखेला तुम्ही आणि आम्ही समोरासमोर असू.